नमस्कार, APB live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, सांगोला तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता, परंतु सध्या सांगोला तालुक्याच्या जनतेचा, शेतकऱ्यांचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो जवळजवळ सर्व म्हणजे 100% मिटत आल्याची परिस्थिती सध्या तालुक्यामध्ये निर्माण झाली आहे. त्यासाठी आपल्या तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी ज्या गोष्टीचा पाठपुरावा केला, ज्या मागण्या केल्या मंत्रिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये, त्या मागण्याची पूर्तता होत गेली आणि बऱ्याच प्रमाणामध्ये तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती संपण्यासाठी बापूचं काम या 5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम मित्रांनो या ठिकाणी झालेलं आहे. त्यापैकी 12 गावची जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना, त्यामध्ये 2 गावांचा समावेश झालेलाच आहे. त्याचबरोबर आजची बातमी आहे मित्रांनो की बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे जे माण नदीवरती आहेत, म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी माण नदी इंटर होते बलवडी, यापासूनचे बंधारे ते खाली पंढरपूर तालुका सुरू होईपर्यंत मेथवडे या गावापर्यंत जितके बंधारे आहेत त्याच्यामध्ये वाटंबरे असेल, अकोला, वासूद, अगदी वाडेगाव, म्हणजे हे जे नदीकाठावरची गावं आहेत आणि ह्या दरम्यान जे जे बंधारे आहेत पूर्ण ते भरून घेण्याची जी मागणी बापूंनी केली होती मंत्रिमंडळात, त्याला मान्यता मंजुरी मिळाली असून त्याचं काम सुरू झालेलं आहे. आटपाडी तालुक्यातील घाणंद या ठिकाणी त्या तलावामध्ये या म्हणजे पाणी सोडण्याचं काम चालू आहे आणि 350 क्युसेसच्या स्पीडने पाणी जवळजवळ आता माण नदीमध्ये सोडण्याची प्रक्रिया चालू आहे. सांगोला तालुक्यातील बलवडीपासून ते मेथवडीपर्यंत जेवढे बंधारे आहेत तेवढे बंधारे भरून घेण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि जो खरीप हंगामातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न होता तो 100% आता मिटणार असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी जो हा एक पाण्याचा प्रश्न मिटवला आहे, सोडवला आहे, तो वाखाणण्याजोगा आहे. त्याचप्रमाणे बुद्याळ तलाव असेल, जे टेंभू म्हैसाळ योजनेचं पाणी, उचल पाणी जे बुद्याळ तलावामध्ये सोडलं जातं, त्या तलावामुळे सुद्धा त्या भागातील जी जुनोनी आहे, जे टेंभू योजनेच्या अंडर जेवढी गावं येतात, बुद्याळ असेल, त्या सर्व गावांचाही पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि अगदी तालुका पूर्ण सांगोला तालुका म्हटलं तर जलमय होणार असल्याची चिन्ह आता या ठिकाणी दिसून येत आहेत. कोणत्या कोणत्या गावांना पाण्याचा लाभ मिळणार आहे त्याबद्दलची सर्व माहिती मी डिस्कशन बॉक्समध्ये टाकतो आहे. मित्रांनो, तुम्हाला जर अगदी डिटेल जाणून घ्यायचं असेल तर ती बातमी तुम्ही पूर्ण डिस्कशन बॉक्समध्ये जाऊन ओपन करून ती वाचू शकता, बघू शकता. APB लाईव्हमधून पांडुरंग, जय भारत.